नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी पुत्र गणेश निकम, यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. आपल्याकडे एक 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 व्हिडिओ शेतकऱ्याच्या कामाचा असतो का, शेतकऱ्याच्या हिताचा असतो. शेतात काम करता करता व्हिडिओ बनवतो मित्रांनो आणि इकून तिकून अपडेट घेऊन आले बाजार भावाविषयी आपण चर्चा करत असतो. मित्रांनो, आले भाव आज 9 मार्च, आले बाजाराचा जर विचार केला तर मागे 2 दिवस पहिले 27-28 रुपयापर्यंत आले बाजार भाव गेला होता. तर आता मित्रांनो तो बाजारभाव 24-25 रुपयापर्यंत आजचा भाव आहे. 24-25 रुपये मित्रांनो आजचा आले बाजार भाव आहे. मित्रांनो, विषय काय असतो माहिती आहे का? व्यापार लोक शेतकऱ्याला समजू देत नाही. शेतकऱ्या 100-150 रुपये जर वाढले बी तरी व्यापारी मागच्याच रेंजवर म्हणजे मागच्याच आले बाजार भावावर आले प्लॉट खरेदी करण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, एक मुद्दा लक्षात ठेवा. आले बाजार भाव जर टिकून ठेवायचा असेल तर माहोल जो आहे आपल्या शेतकऱ्यांनी माहोल केला पाहिजे. अद्रकला तेजी आली, अद्रकचे भाव वाढले, म्हणजे व्यापाऱ्याला भाव वाढता बरोबर त्याने भाव वाढवले पाहिजे, असा माहोल तयार झालेला पाहिजे मित्रांनो. मित्रांनो, आपली माझी जर गोष्ट तुम्हाला माझी मी जे बोलतोय ते जर तुम्हाला सहमत असाल तर कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. माझं मत असं आहे, तुमचं मत काय असतं काय आहे ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. माझा तालुका आहे तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. 24-25 रुपयाचे भाव चालू आहे मित्रांनो. तुमच्याकडे काय भाव चालू आहे कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. मित्रांनो, आपल्याकडे 2 आले प्लॉट आहे मित्रांनो, बेने आले प्लॉट आहे. एक नंबर क्वालिटीचं बेणं भेटणार आहे. आणि विशेष म्हणजे जे नवीन शेतकरी आहे, नवीन शेतकऱ्यांसाठी सांगतोय मित्रांनो, जे नवीन शेतकरी लागवड करणार आहे त्यांच्यासाठी आपण फ्रीमध्ये मार्गदर्शन करणार आहे. लागवडीपासून तर काढणीपर्यंत आपण मार्गदर्शन करणार आहे मित्रांनो. आता तुम्ही म्हणशाल अरे नवीन कोण आहे? नवीन भरपूर आहे शेतकरी, कारण विदर्भामधले भरपूर फोन आलेले आहे. तिकडचे शेतकरी अद्रक लावण्यासाठी इच्छुक आहे. MPचे शेतकरी जे आहे त्यांचे 2 कॉल येऊन गेलेले आहे मित्रांनो. त्यांचे 40 क्विंटलची बुकिंग आहे माझ्याकडे. 40 क्विंटलला त्यांना अद्रक द्यायचं आहे मित्रांनो मला. त्यांनासुद्धा मी शब्द दिलेला आहे की तुमचं लावणीपासून ते 1-2 दिवसामध्ये आपले प्लॉट व्हिजिटला येणार आहे. ते त्यांना लावणीपासून तर बेड कसे पाडायची, बीज प्रक्रिया कशी करायची, सर्व मार्गदर्शन आपण फ्रीमध्ये सांगणार आहे फोनद्वारे किंवा व्हॉट्सअप ग्रुपद्वारे. मित्रांनो, 25-26 रुपयाचे आले बाजार भाव चालू आहे. तुमच्याकडे काय चालू आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि नंबर देतोय मित्रांनो स्क्रीनवर, जर बेणं लागत असेल तर अवश्य फोन करा मित्रांनो. जय जवान जय किसान.